टडन टडन. हाय, कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का? तर आता उन्हाळा चालू झालाय, बरोबर आहे का नाही? तर मग मस्त असं कलिंगड आणलंय बघा काल येताना. म्हणलं आता चला मस्त असं ज्यूस करावा. आणि मेन म्हणजे माझ्याकडून माझ्या सगळ्या मैत्रिणीला, यूट्यूब फॅमिलीला हॅपी होळी. तर म्हटलं चला आज होळी पण आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर पहिलं तर म्हटलं चला अगोदर कलिंगडचा ज्यूस करून पिऊ आणि मग बाकीची तयारी करूया. तर बघा त्याच्यासाठी छान असं एक मोठं कलिंगड घेतलंय, दूध घेतलंय, इथं सब्जा आहे आणि साखर आणि हे कलिंगड. चला आपण आता ह्याला कट करून घेऊया, बघूया आता कसं निघते लाल वगैरे काय. देवा लाल निघू दे रे, कसं वाटते? मला तर लाल लाल वाटायला लागले. वाव, एवढं पण लाल नाही पण बरं आहे. चला आपण आता ह्याला कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर ना पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर चला आता मस्त असं कट करून घेतलंय. आता ह्याला का नाही आपण असं कापून घेऊ मस्त, आहे का नाही. अगोदर मी त्याचे छोटे छोटे तुकडे बनवते, सॉरी करते, तुकडे करते ह्याचे. ही वेगळे तुकडे ठेवणार आहे कारण नंतर ना आपल्याला ज्यूसमध्ये टाकायचे. म्हणजे कसं ज्यूस पिल्यासारखा वाटेल आहे का नाही तुम्हाला पण. हे बघा असे तुकडे करायचे छोटे छोटे. हे झाले छोटे तुकडे. आता हे साईडलाच ठेवू. आता हे ज्यूस करायचं आपल्याला ह्याचा. आता मस्त असं ज्यूस करून घेऊया आपण आता. तर बघा आपण आता छान मस्त असं करून घेऊया. तर आता बघा मस्त असं ज्यूस तयार झालाय. आता आपण ना ह्याला चाळून घेऊया आणि बाकीची प्रोसेस करून घेते मी नंतर. चला तर आता बघा मस्त असं कलिंगडचा ज्यूस आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया पूर्ण. त्याच्यानंतर दूध, आणि साखर. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया आपण आता. तर चला, ज्यूस तर तयार आपला झालेलाच आहे. आपण आता बर्फ टाकूया. जसं थंड वाटतंय तसं तुम्ही टाकू शकता. मस्त असं एक नंबर ज्यूस झालेला आहे बघा. त्याच्यामध्ये थोडासा सब्जा पण टाकूया आपण, कारण उन्हाळ्याचा चांगला आहे हा सब्जा खाल्लेला पिल्याला. एक एक चमचा टाकूया. त्याच्यानंतर ना बसते का ह्याच्यात, बसते मस्त असं कलिंगड ज्यूस तुकडे तुकडे टाकून एक नंबर असं तयार झालेला आहे बघा ज्यूस आपला उन्हाळ्याचा थंड थंड. आणि दुसरा पण बनवायचा आहे, ते पण मी थोड्या वेळानं बनवणार आहे. तर हा कलिंगड ज्यूस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पिऊन बघते कसं झालाय ते. हम्म एक नंबर मस्त छान झाले. तर आता आम्ही पिऊन घेतो आणि तुम्ही पण थंड थंड गार गार असं ज्यूस कलिंगडचा, खरबूजचा म्हणा, कशाचं कशाचं फळांचं करून पिऊ शकता. ग दुकानात जाऊन पिण्यापेक्षा आपलं घरी आणायचं, घरी करायचं आणि प्यायचं, ती पुरवणी येतं, बरोबर आहे का नाही? तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा, शेअर करा. Bye bye.